लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असणाऱ्या शिर्डीतील श्री साईबाबा समाधी मंदिर पाईप बॉम्बनं उडवून देण्याची धमकी देणारा ईमेल मिळाला. तीन मे या दिवशी सकाळी अज्ञात व्यक्तीनं ईमेलद्वारे ही धमकी दिली आहे. हा ईमेल नेमका कुणी पाठवला आणि कुठून आला याचा शोध चालू आहे. याविषयी शिर्डी संस्थान आणि शिर्डी पोलीस यांनी अधिक माहिती देण्यास नकार दिला. या प्रकरणी मंदिर सुरक्षा प्रमुख पोलीस उपनिरीक्षक रोहिदास माळी यांनी शिर्डी पोलीस ठाण्यात तक्रार प्रविष्ट केली आहे. या धमकीनं भाविकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. श्री साईबाबा समाधी मंदिर परिसरामध्ये सुरक्षा यंत्रणा कडक करण्यात आली आहे. साई संस्थानला यापूर्वी देखील असे धमकीचे ईमेल आले होते. त्याच्या अन्वेषणातून ते खोटे असल्याचं निष्पन्न झालं होतं. केंद्रीय जलशक्ती मंत्री सी आर पाटील यांनी नुकतेच साईबाबा समाधीचं दर्शन घेतलं होतं. त्यांनी आतंकवादी आक्रमणाला कसं उत्तर दिलं जाणार यावर आता केवळ ॲक्शन कृती पहा असे सूचक विधान केलं होतं. हा दौरा झाल्यानंतर काही तासानंतरच धमकीचा ईमेल आला आहे.